अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शालेय शासकीय राज्यस्तर बेसबॉल स्पर्धेत शा.कृ.पंत वालावलकर हायस्कूलच्या सतरा वर्ष वयोगट मुलांच्या संघाने उपविजेतेपद पटकावले. उपांत्य सामन्यामध्ये Kolhapur ने मुंबई संघाचा पराभव करून अंतिम फेरीमध्ये धडक मारली व पुणे संघाने जळगाव संघाचा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला.
Kolhapur व पुणे संघामध्ये अंतिम सामना झाला. पुणे संघाने Kolhapur संघाचा पराभव करत राज्य स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. यामध्ये Kolhapur शांकृपंत वालावलकर हायस्कूलचा प्रमाणपत्र, मेडल व ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा माननीय पल्लवीताई कोरगावकर, सचिव माननीय एम एस पाटोळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वृषाली कुलकर्णी, उपमुख्याध्यापक श्री एस पी मोरे सर, पर्यवेक्षक श्री राजेश वरक सर, शिक्षक प्रतिनिधी श्री अनिल चव्हाण सर यांचे प्रोत्साहन लाभले. तर क्रीडा शिक्षक श्री समीर जमादार, सौ इंद्रायणी पाटील मॅडम व राष्ट्रीय प्रशिक्षक डॉक्टर राजेंद्र बनसोडे सर यांचे मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.